मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज आपल्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच B N S S B N S एसमधील कलम अडोतीस पाहायचे आहे. तर कलम अडोतीसप्रमाणे मित्रांनो, जेव्हा पोलीस आपल्याला अरेस्ट करतात आणि अरेस्ट केल्यानंतर पोलीस ज्यावेळेस इंटरोगेशन करतात म्हणजेच इन्व्हेस्टिगेशन करतात, त्या झालेल्या गुन्ह्याचा तपास करतात, त्यावेळेस आरोपीला वकील नेमण्याचे अधिकार आहेत का? का वकील फक्त कोर्टातच केस गेल्यानंतर नेमता येतो? असे बरेच प्रश्न आहेत. तर मित्रांनो, कलम अडोतीस बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहितेप्रमाणे कलम अडोतीसप्रमाणे जरी एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अरेस्ट केली, अटक केली आणि त्याचा तपास चालू असताना, इंटरोगेशन चालू असताना आरोपी हा त्याच्या मनाप्रमाणे त्याच्या आवडीचा व तो जो नियुक्त करेल असा तो वकील नेमू शकतो, म्हणजेच तो कायदेशीर सहाय्य घेऊ शकतो. जरी पोलीस तपास सुरू असला तरी इंटरोगेशन कालावधीमध्ये आरोपी हा त्याच्या इच्छेप्रमाणे वकील नेमू शकतो. तर मित्रांनो, कलम अडोतीस बी एन एस एसमध्ये शाल शब्द वापरलेला आहे, त्यामुळे आरोपीला त्याच्या मदतीसाठी, कायदेशीर मदतीसाठी तो पोलीस तपास चालू असताना सुद्धा त्याचा वकील नेमू शकतो. तर एक लक्षात ठेवायचे मित्रांनो, कलम अडोतीस बी एन एस एसप्रमाणे प्रत्येक आरोपीला त्याच्या इच्छेप्रमाणे त्याच्या आवडीचा व तो सांगेल तो तो वकील नेमू शकतो, तो कायदेशीर मदत घेऊ शकतो. तपासादरम्यान त्याचे वकील त्याला कायदेशीर मदतसुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, थोडक्यात आपण आज कलम अडोतीस पाहिलेला आहे. तर कलम अडोतीसप्रमाणे आरोप आरोपी अटक जरी असला आणि तपास त्या गुन्ह्याचा सुरू जरी असला तरी ड्युरिंग the interrogation तपासामध्ये आरोपी हा त्याचा वकील नेमू शकतो.